मी सुरेश मारुती मेश्राम, माजी नगरसेवक, बहुजन समाज पार्टीचा स्टार प्रचारक. आज या ठिकाणी अमरावतीच्या या गाडगेनगर परिसरामध्ये माझे सहकारी मित्र, विदर्भ वादळचे न्यूज चॅनलचे संपादक शेषनाजी गजबे यांच्या या कार्यालयामध्ये भेटीकरता आलेलो आहो. आज या ठिकाणी मला येऊन अत्यंत आनंद होत आहे. माझ्या समोरचा एक छोटासा मुलगा ज्यावेळेस तो बाहेरगावून अमरावतीत आला, त्यावेळेस मला वाटलंसुद्धा नव्हता की या अमरावतीमध्ये येऊन हा एवढ्या लवकर कमी वेळामध्ये एवढी मेहनत करून एवढं मोठं नाव कमवेल. कारण जेव्हा तो गाव खेड्यागावाहून आला तेव्हा अत्यंत साधा आणि सरळ आणि गावकरी एक मुलगा दिसायचा. परंतु आज शहरामध्ये ज्या प्रकारे या या शहरामध्ये जे श्रीमंत लोक आहेत, जे एज्युकेट लोक आहेत, जे श्रीमंत लोक आहेत, त्यांच्यापेक्षा राहणीमानापासून विचारापर्यंत त्याचं जे राहणीमान विचार आहेत अत्यंत चांगले आहेत आणि त्यांना सर्व लोक आज ओळखतात. अशा या छोट्याशा गावून आलेला हा मुलगा कमी वेळामध्ये या जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये त्याचं नाव आज गाजत आहे आणि म्हणून त्यांचं ते विदर्भ वादळ या त्याच्या चॅनलला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांच्या पुढील भविष्याकरता, त्याच्या पुढील वाटचालीकरता मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.